नमस्कार मित्रांनो, आज सकाळी सकाळी 4 वाजता उठून आपण चाललेलो आहे. कुठे चाललो आहे? तर शेगावला चाललो आहे आपण गजानन महाराजांच्या दर्शनासाठी. सर्वात आधी आंघोळ करून बाबांचं दर्शन घेतलं. भोले बाबाचं दर्शन घेतल्यानंतर एकदम मन प्रसन्न होतो हो. काही विषयच नाही. दिवस आता एकदम चांगला जातो बरं का. आणि बाबाचं दर्शन घेऊन आम्ही निघालो प्रवासासाठी. प्रवासात जास्त आम्ही काही व्हिडिओ वगैरे काढले नाही, कारण की रात्रीची वेळ होती आणि मंदिरात गेल्यानंतर आम्ही आपला व्लॉग चालू केला. तर आपण AIच्या मदतीने पुढचा व्लॉग समजून घेऊया.
विदर्भातील पंढरपूर.
चला मग.
श्री संत गजानन महाराजांच्या पावन चरणांनी पावन झालेले शेगाव हे विदर्भातील एक प्रमुख तीर्थक्षेत्र आहे. लाखो भक्त दरवर्षी येथे दर्शनाला येतात. महाराजांच्या जीवनातील चमत्कार, त्यांचे उपदेश आणि त्यांच्या कार्यामुळे हे ठिकाण भक्तांच्या हृदयात विशेष स्थान बनले आहे.
शांत वातावरण. मंदिराचे परिसर अतिशय शांत आणि निसर्गरम्य आहे. इथे भक्त शांतपणे ध्यानधारणा करू शकतात. सुंदर वास्तुकला. मंदिराची वास्तुकला पाहण्यासारखी आहे. त्याची रचना आणि सजावट भक्तांना आकर्षित करते. संत गजानन महाराजांची समाधी. मंदिरात संत गजानन महाराजांची समाधी आहे. भक्त येथे दर्शन घेण्यासाठी येतात. धार्मिक कार्यक्रम. मंदिरात वर्षभर विविध धार्मिक कार्यक्रम आयोजित केले जातात.
मंदिरात प्रवेश केल्यानंतर आम्ही आपले चप्पल, बूट हे चप्पल स्टँडवर काढून ठेवले आणि एकदम फ्रेश होऊन आम्ही निघालो दर्शनासाठी. दर्शनासाठी म्हणसाल तर बारी एकदम लांब, भरपूर लांब, पण असं वाटलं नाही हो की एवढी लांब आहे, काय थकवा येईल, काही नाही.
श्री संत गजानन महाराज मंदिर महाप्रसाद. श्री संत गजानन महाराज मंदिर शेगाव येथे भक्तांना महाप्रसादाची मोफत व्यवस्था केलेली असते. हा महाप्रसाद केवळ भक्तांच्या शारीरिक प्यास शमवत नाही, तर त्यांच्या भावनिक बंधनालाही दृढ करतो. महाप्रसादाची वैशिष्ट्ये. श्रद्धेचा अन्न. महाप्रसाद हा केवळ अन्न नाही, तर भक्तांच्या श्रद्धेचे प्रतीक आहे.
प्रसाद घेऊन आम्ही निघालोच, तेवढ्यात आम्हाला भेटले रील स्टार, <laughs> अकोल्याचे रील स्टार. त्यांनी एक जबरदस्त गाणं म्हटलं.
नायक नहीं खलनायक.
आपल्या पेजला तुमचा सपोर्ट असू द्या. धन्यवाद.
प्यार क्या.